नमस्कार मंडळी, मराठी news kattaमध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली आहे. इंद्रायणी मालिकेतून एक बातमी समोर येत आहे. या मालिकेत एक प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. मालिकेत मोठ्या इंदूचा प्रवास सुरू होणार आहे. तर मंडळी, बालकलाकार सांची भोईरने छोट्या इंदूची भूमिका छान साकारली आहे. छोट्या इंदूने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली आहे. मालिकेत लवकरच आता मोठ्या इंदूची एंट्री होणार आहे. छोट्या इंदूचा प्रवास सुरू होणार आहे. तर मंडळी, कलर्स मराठीने एक प्रोमो शेअर करत ही माहिती दिली आहे. मोठ्या इंद्रायणीची भूमिका एक प्रसिद्ध अभिनेत्री साकारणार आहे. मालिकेत मोठ्या इंद्रायणीची एंट्री होणार आहे. तर अभिनेत्री कांची शिंदे ही मोठ्या इंद्रायणीची भूमिका साकारणार आहे. या अगोदर कांची शिंदे हिने प्रीतीचा वणवा उरी पेटला या मालिकात चमकीची भूमिका केली आहे. तर मंडळी, मोठ्या इंद्रायणीच्या भूमिकेत तुम्हाला कांची शिंदे हिला पाहायला आवडेल का? तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.